तर मित्रांनो, वावरामध्ये पण पाणी भरताना थोडंसं काळजीपूर्वक पाणी भरायला जा जा गावाला. तर गावाच्या वावरामध्ये आता इथं बघू शकता, सगळ्या शेतीचा भाग आहे. गोन जातीला साप आला होता, तर त्यांनी बघितला होता, ते तात्काळ फोन केला आपल्याला, आपण आलो ते व्यवस्थित. साप बघू शकता, गोन जातीला साप. ते आजगर नाही, आजगर नाही, हा विषारी वर्गातला गोन जातीला साप आहे. आजगरासारखा दिसायला आहे, दिसतोय, पण आजगर हा आजगर साप नाही, हा आजगरची वेगळी हे असती, याच्या चेनवरून लक्षात येतं लगेच.
सफेद पट्टे राहतात आजगरचे.
हां,
याचे रंगीन आहे, लहान आहे.
हा भयान एक नंबर. हा तर मित्रांनो, यांनी सर्वांनी बघितला होता तर कळवला.
तुम्ही ह्योच पाहिला होता का? हा, ह्योच तो म्हणते, लय बेकार म्हणे हो.
हा, लय बेकार आहे हा.
हा.
तर आपण त्याला सुखरूपरित्या बरणीमध्ये पॅक करू आणि परिणामाच्या दिशेने सोडून देऊ. आपण घाईगडबडीमध्ये चालवतो, जेवण करता करता उठून आलेलो आहे. तर बघू शकता गोना जातीला साप कशा प्रकारे ओळखायचा, कशा प्रकारे दिसतो तो.
पळत का बरं नाही तो?
तर हे वल्ल रान आहे ना, त्याच्यामुळं.
वल्ल रान आहे म्हणून त्याला पळता.